राधानगरी ग्रामपंचायतीच्या उपसरपंचपदी ऋतुजा म्हापसेकर यांची निवड. विरोधी आघाडीचे प्रकाश बालनकर यांचा मोठ्या फरकानं पराभव. राधानगरी ग्रामपंचायतीच्या उपसरपंचपदी राजू भाटळे प्रणित लोकसेवा महाविकास आघाडीच्या सदस्या ऋतुजा राजेश म्हापसेकर यांची निवड झाली, तर विरोधी शहर विकास आघाडीचे प्रकाश बालनकर यांचा मोठ्या फरकाने पराभव झाला. उपसरपंच निवडीसाठी आज ग्रामपंचायतीमध्ये सदस्यांची विशेष सभा झाली. अध्यक्षस्थानी सरपंच तथा अध्याशी अधिकारी सविता भाटळे होत्या, तर निरीक्षक म्हणून ग्रामविकास अधिकारी शिवाजी आरडे व MR Gurav हे होते. ग्रामपंचायतीच्या डिसेंबर महिन्यातील झालेल्या निवडणुकीत राजू भाटळे प्रणित लोकसेवा महाविकास आघाडीनं सरपंच पदासह 11 जागा जिंकून निर्विवाद वर्चस्व मिळवलं व ग्रामपंचायतीमध्ये सत्तांतर घडवलं. उपसरपंच संजय मुरगुडे यांचे पदाची मुदत संपल्यानं आपला राजीनामा सरपंच सविता भाटळे यांच्याकडे देण्यात आला होता. आघाडीच्या सदस्यांच्या चर्चेनंतर आघाडी प्रमुख राजू भाटळे यांनी ऋतुजा म्हापसेकर यांच्या नावाची शिफारस केली. यावेळी विरोधी आघाडीकडून प्रकाश मालनकर यांनी या पदासाठी उमेदवारी अर्ज भरला होता, मात्र त्यांच्याकडे निर्णायक मतं नसल्यामुळं त्यांचा पराभव झाला व राधानगरी ग्रामपंचायतीमध्ये राजू भाटळे प्रणित लोकसेवा महाविकास आघाडीच्या उपसरपंचपदी सौ ऋतुजा राजेश म्हापसेकर विजयी झाल्या. यावेळी ग्रामपंचायतचे माजी उपसरपंच संजय मुरगुडे, DS Kamble, Supriya Chavan, Vaishali Killedar, Aruna Pawar, Priyanka Wadkar, Poonam Gurav, Vandana Phakke, Dinkar Kumbhar यांची उपस्थिती होती. यावेळी तंटामुक्त अध्यक्ष आनंदराव पवार, तुषार पाटील, अमर वाडकर, अजिंक्य वाडकर, प्रवीण तिरवडे, मंगेश राऊत, विनायक यमगेकर, सचिन भाटळे, संजय सिंह कांबळे, अरविंद पवार, बाळासाहेब कळमकर, सुजित साळुखे, उमेश शिंदे, सुहास म्हापसेकर, विकास पाटील, जयदीप पालकर, सुमित साळुखे आदी उपस्थित होते. मराठी एस न्यूजसाठी राधानगरीहून संजय कांबळे.